नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं भाऊ पोलीस स्टडी या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहे मागील वर्षी पोलीस भरतीला विचारण्यात आलेले भूगोलवरील प्रश्न. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यास मिळतील आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक एक आहे, भारतातील कोणत्या शहराला गुलाबी शहर म्हटले जाते? तर मित्रांनो, भारतातील जयपूर या शहराला गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते आणि जयपूर हे राजस्थान या राज्यामध्ये आहे. लक्षात असू द्या मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक दोन, नक्षलबारी हे गाव कोणत्या राज्यामध्ये आहे? तर मित्रांनो, नक्षलबारी हे गाव पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक चार याचा करेक्ट उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक तीन, मिझोराम या राज्याची राजधानी कोणती? तर मित्रांनो, मिझोराम या राज्याची राजधानी ऑप्शन क्रमांक दोन एझॉल हे आहे. ऑप्शन क्रमांक दोन याचा करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक चार, तर मित्रांनो, कुचिपुडी हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर मित्रांनो, कुचिपुडी हा नृत्य प्रकार आंध्र प्रदेश या राज्याशी संबंधित आहे. ऑप्शन क्रमांक चार याचा करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक पाच, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान राज्य कोणते? तर मित्रांनो, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान राज्य हे गोवा आहे. ऑप्शन क्रमांक दोन याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक सहा, महाराष्ट्रात राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी एन डी ए कोठे आहे? तर मित्रांनो, महाराष्ट्रात राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी एन डी ए हे खडकवासला येथे आहे आणि खडकवासला हे पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक दोन याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्र राज्याची स्थापना केव्हा झाली? तर मित्रांनो, महाराष्ट्र या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. ऑप्शन क्रमांक एक याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक आठ, कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यातील या ठिकाणी झाला आहे. तर मित्रांनो, कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर या ठिकाणी झालेला आहे. ऑप्शन क्रमांक चार याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो.
प्रश्न क्रमांक नऊ आहे, रॅडक्लिफ लाईन डॅश या दोन देशातील सरहद दर्शविते. तर मित्रांनो, रॅडक्लिफ लाईन हे भारत आणि पाकिस्तान या दोन देशातील सरहद दर्शविते. ऑप्शन क्रमांक एक याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक दहा आहे, भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक म्हणून ओळखले जाते. तर मित्रांनो, भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक म्हणून इंदिरा पॉईंट हे ओळखले जाते. ऑप्शन क्रमांक एक याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक अकरा आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी म्हणून खालीलपैकी कोणता? तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी हा हरियाल आहे. ऑप्शन क्रमांक दोन याचा करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. आणि महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी म्हणून शेकरू ओळखला जातो. शेकरू हा महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी आहे. ऑप ऑप्शन क्रमांक दोन याचा करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. महाराष्ट्राचा राज्यपक्षी हा हरियाल आहे आणि महाराष्ट्राचा राज्यप्राणी हा शेकरू आहे. प्रश्न क्रमांक बारा पाहूया मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प हा कोयना आहे. ऑप्शन क्रमांक चार याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक तेरा आहे. प्रश्न क्रमांक तेरा, कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर मित्रांनो, कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये आहे आणि अहमदनगरचे नामकरण हे अहिल्यानगरमध्ये झालेलं आहे. लक्षात असू द्या मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक चौदा, जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तर मित्रांनो, जगातील सर्वात लांब नदी हे नाईल नदी आहे. ऑप्शन क्रमांक दोन याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक पंधरा, राधानगरी धरण डॅश नदीवर बांधण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, राधानगरी धरण हे भोगावती नदीवर बांधण्यात आलेले आहे. ऑप्शन क्रमांक तीन याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक सोळा, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी कुंभमेळा भरतो? तर मित्रांनो, महाराष्ट्रात नाशिक या ठिकाणी कुंभमेळा भरतो. ऑप्शन क्रमांक दोन याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक सतरा, मधुबनी लोकचित्रकला प्रकार कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? तर मित्रांनो, मधुबनी लोकचित्रकला प्रकार हा बिहार या राज्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक दोन याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो.
पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक सोळा, सूर्यग्रहण कोणत्या तिथीला होऊ शकते? तर मित्रांनो, सूर्यग्रहण हे अमावस्येला होत असते आणि चंद्रग्रहण हे पौर्णिमेला होत असते. ऑप्शन क्रमांक चार याचा करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक एकोणावीस आहे मित्रांनो, महाराष्ट्रात सर्वाधिक जंगल क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर मित्रांनो, महाराष्ट्रात सर्वाधिक जंगल क्षेत्र हे गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आढळते. ऑप्शन क्रमांक चार याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक वीस, आशिया खंडातील सर्वात मोठा बोगदा कोणता? तर मित्रांनो, आशिया खंडातील सर्वात मोठा बोगदा हा करबुडे बोगदा आहे. ऑप्शन क्रमांक एक याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक एकवीस, कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात लांब बोगदा डॅश या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, कोकण रेल्वे मार्गातील सर्वात लांब बोगदा हा करबुडे या ठिकाणी आहे आणि करबुडे हे रत्नागिरी जिल्ह्याजवळील गाव आहे. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक बावीस, खालीलपैकी कोणता हरितगृह वायू नाही आहे? तर मित्रांनो, खालीलपैकी हायड्रोजन हा हरितगृह वायू नाही आहे. ऑप्शन क्रमांक दोन याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक तेवीस, भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? तर मित्रांनो, भारतातील गुजरात या राज्यात सर्वाधिक लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. ऑप्शन क्रमांक दोन याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. स्पष्टीकरण पाहूया मित्रांनो, गुजरातला सोळाशे किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे आणि महाराष्ट्राला सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे आणि संपूर्ण भारताला लाभलेला समुद्रकिनारा हा सात हजार पाचशे सतरा किलोमीटर आहे आणि भारताची भूसीमा ही पाच पंधरा हजार दोनशे किलोमीटर आहे मित्रांनो. लक्षात असू द्या मित्रांनो, खूप महत्त्वाचा आहे. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक चोवीस, पानिपत हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर मित्रांनो, पानिपत हे ठिकाण हरियाणा या राज्यात आहे. ऑप्शन क्रमांक चार याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक पंचवीस, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तर मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी हे गोदावरी नदी आहे. ऑप्शन क्रमांक दोन याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक सव्वीस, डॅश या वायूमुळे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली भोपाळ येथे दुर्घटना झाली आणि अनेकांना आपला जीव गमवावा लागला. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, वर्धा पोलीस दोन हजार चोवीसला विचारलेला अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो मिथाईल आयसोसायनाइड. ऑप्शन क्रमांक चार याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो.
पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक सत्तावीस, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तर मित्रांनो, भारतातील सर्वात लांब नदी हे गंगा नदी आहे. ऑप्शन क्रमांक चार याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. स्पष्टीकरण पाहूया मित्रांनो याचं. तर मित्रांनो, गंगा नदीचा उगम हिमालय गंगोत्री येथे होतो आणि यमुना, कोसी, गंडकी, घागरा, चंबळ, बेटवा, शारदा या गंगेच्या उपनद्या आहेत. आणि गंगा नदीची लांबी हे दोन हजार पाचशे दहा किलोमीटर असून ती नदी बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. लक्षात असू द्या मित्रांनो, खूप महत्त्वाची माहिती आहे. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, कथकली कोणत्या राज्याचा प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे? तर मित्रांनो, कथकली हा केरळ या राज्याचा प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे आणि कर्नाटक या राज्याचा यक्षगान हा नृत्य प्रकार आहे आणि महाराष्ट्राचा लावणी हा नृत्य प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे आणि गुजरातचा गरबा हा प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे मित्रांनो. लक्षात असू द्या मित्रांनो, खूप महत्त्वाची माहिती आहे. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक एक एकोणतीस, तर भोपाळ वायू दुर्घटनेत कोणता वायू बाहेर पडला? तुम्ही पाहू शकता मित्रांनो, वर्धा पोलीस दोन हजार चोवीसला पुन्हा विचारलेला महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर याचं करेक्ट उत्तर असणार आहे मिथाईल आयसोसायनाइड हा भोपाळ वायू दुर्घटनेत वायू बाहेर पडला आहे. ऑप्शन क्रमांक चार याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा आणि कमेंट करून आपली प्रतिक्रिया द्या मित्रांनो. धन्यवाद.